तर या सोहळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. गणेशोत्सवाचा हा सोहळा फक्त देशातच नाही तर परदेशात देखील साजरा होतोय. युनायटेड अरब एमिरेट्समध्ये सुमारे अडतीस टक्के लोक भारतीय वंशाचे आहेत. येथील प्रमुख शहर अबूधाबीमध्ये महाराष्ट्र मंडळ आणि त्रिवेणी आध्यात्मिक समितीच्या संयुक्त विद्यमानं यावर्षी देखील गणेशोत्सव उत्साहानं साजरा केला जातोय. ganesh chaturthi निमित्त मंडप उभारून मंत्रोच्चारात श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळेस श्री गणेशाची आरती देखील करण्यात आली आहे. जवळच उभारलेल्या विशाल मंडपात ganesh स्तुती, मराठी अभंग असे नानाविध गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तर गणेशोत्सव महाराष्ट्र मंडळाचा असला तरी यू ए ई मध्ये निवास करणारे तमिळ तसेच मराठी, गुजराती, मल्याळम आणि हिंदी भाषिक भारतीय या महाराष्ट्र मंडळाच्या उपक्रमात सहभागी होतात आणि सगळे मिळून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात.
आज आम्ही सर्व अबुधाबीकर रहिवासी या ठिकाणी अ, महागणपती यू ए ई दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहाने साजरा करतो आहोत. महाराष्ट्र मंडळाची ही परंपरा गेली एकतीस वर्ष चालू आहे. यावेळी पहिल्यांदाच अबुधाबीमध्ये झालेल्या बी ए पी एस हिंदू मंदिरात महाराष्ट्र मंडळ अबूधाबी आणि त्रिवेणी आध्यात्मिक समिती या दोघांच्या संगनमताने ह्या ठिकाणी हा उत्सव साजरा होत आहे.